अयोध्यानगर, मकरंदनगर, त्यासह या नवीन कॉलन्यांमधील वस्तीमधील, या उच्चभ्रू वस्तीमधील नागरिकांच्या अपूर्ण गरजा, झालेले निकृष्ट कामे, पाण्याची समस्या, रस्ते गटारीच्या सामान्य गोष्टीसुद्धा पूर्तता या लोकांकडून झाली नाही. फक्त आरडाओरडा करायचा, आपली सत्ता सर्व आपल्या हातात असताना देखील स्वतःच ओरडायचं, स्वतःच आपण चुकीचे केलेले कामं दाबण्यासाठी स्वतःच ओरडून घ्यायचं, असे प्रकार हे वरणगाव शहर पाहत आहे. हे सर्व मी केलं, मी केलं, मी केलं असं म्हणणारे पाणी योजना फक्त मंजूर केली, पैसे आणू शकले नाही. पैसे शिवसेनेच्या माध्यमातून आले, या वरणगाव शिवसेनेच्या माध्यमातून आले. सन्माननीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब पाणी पुरवठा मंत्री असताना आणि नामदार एकनाथजी शिंदे साहेब नगर विकास मंत्री असताना नगरोत्थान योजनेतून एक रकमी 25 कोटी रुपये मिळाले आणि योजना चालू झाली. योजना कशी चालवली हे सगळ्या वरणगावकर मायबाप जनतेला माहिती आहे. योजना फक्त चालवली, चालू केली नाही. आणि आता इलेक्शनपर्यंत वाट पाहिली आणि 24/7 24/7 ओरडून ओरडून रेटून रेटून सांगून सांगून हे 7/7 देखील पाणी आजही मिळत नाही वरणगावकरांना. ही शोकांतिका आहे. फक्त सांगायचं, लोकांच्या मनावर बिंबवायचं, पण या शहरातील नागरिक सुज्ञ आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांना या सर्व गोष्टी कळतायत. आपल्याच कॉलनीमध्ये पहा, छत्रपती शिवाजी राजांच्या नावाने एक मंगल कार्यालय आहे. काय परिस्थिती आहे त्याची, मुतारी करून टाकली आहे. ज्या राजांच्या नावानं एवढं मोठं कार्यालय बांधलंय, लाखो रुपयाचा निधी वाया गेला, ती कुठल्याच कामात येत नाहीये. पशुवैद्यकीय दवाखाना आहे, अत्यंत वाईट परिस्थिती आहे. काही लोक तिथे येतात, बसतात आणि ते एक बाटली आणि 2 ग्लासाचा कार्यक्रम सुरू होतो. एवढ्या उच्च भ्रूवस्तीमध्ये हे प्रकार चालले आहेत.
याला जबाबदार कोण? नागरिक आहेत का जबाबदार याला? नाही. जे सत्तेवर बसले आहेत, ज्यांची जबाबदारी आहे शासकीय वास्तूचं संरक्षण करण्याची, तिचं व्यवस्थापन करण्याची ज्यांच्याकडे जबाबदारी आहे, ते आपली जबाबदारी विसरले. अनेक शासकीय गोष्टी या गावामध्ये, शासकीय योजनांचा लाभ या गावाला मिळाला. 2015मध्ये पहिली निवडणूक झाली आणि नवीन नवीन नगरपालिका म्हणून भरघोस निधी मिळाला, परंतु त्या निधीचा अपव्यय कसा झाला? नदीचं सुशोभीकरण. आता आपण सर्व लोक गावात राहतो, भोगावती नदी किती सुशोभित झाली आहे, झाली आहे का? दिसते का काही सुशोभीकरण? उलट जो नैसर्गिक प्रवाह होता त्यामध्ये कुठेतरी दगडाचं, विटांचं बांधकाम करून तो प्रवाह अडवला गेला. नदीचं रूपांतर एक कमी, रुंदी कमी करण्यात आली. त्यामुळे यावर्षी रस्ता बंद झाला, वस्तीमध्ये पाणी घुसलं. त्याचबरोबर एक घनकचरा व्यवस्थापनाचा प्रकल्प सिद्धेश्वर नगरला झाला, करोडो रुपये खर्च झाले. आजची त्याची परिस्थिती अशी आहे की तिथे लक्ष देणारा कोणी नाही आहे. अनेक त्यातल्या वस्तू चोरीला गेल्या. एक दिवसही त्यातून घनकचऱ्याचं रिसायकलिंग झालं नाही. करोडो रुपयाचा निधी वाया गेला. भोगावती नदीच्या काठावर गटारीचं अशुद्ध पाणी शुद्ध करून तापी नदी आपल्या भोगावती नदीमध्ये सोडावं असा एक प्रकल्प आहे, करोडो रुपयाचा प्रकल्प आहे. आज त्याची परिस्थिती अशी आहे की तिथे मला वाटतं काहीच शिल्लक नाही. कुठे व्यवस्थापन? फक्त करायचं काम, कुठेतरी पैसा खर्च करायचा आणि कमिशन रूपी मलिदा लाटायचा, हाच धंदा चालला. मागच्या 3 वर्षापूर्वी 25 ते 30 लाख रुपये खर्च करून तो घनकचऱ्याचा प्रकल्प असतानाही गावातला घनकचरा रिसायकलिंग केला ऑर्डनन्स फॅक्टरी रस्त्यावर आणि त्याचा लिलाव करून खत केवढ्याला विकलं? 10,000 रुपयाला. सर्व अंधेर नगरी चौकट राजा आहे. कामं केले, 75-75 लाखाचे गार्डन उभारले. आमच्या मच्छिंद्रनगरमध्ये एकदा येऊन बघा त्या गार्डनची काय परिस्थिती आहे आता. फक्त निधी घ्यायचा, तो लाटायचा आणि कमिशन मारायचं, हेच धंदे चालू आहेत.
हॉल बांधलेत गावामध्ये, एकाही हॉलमध्ये सुविधा नाही. 5-5, 7-7 वर्षापूर्वीचे हॉल बांधलेले आहेत, परंतु कुठल्याच हॉलमध्ये लाईट फिटिंग नाही आहे, पंखे नाही आहेत, पाण्याची व्यवस्था नाही आहे. वाचनालय, अभ्यासिका बांधली गेली, 75 लाख रुपयाची अभ्यासिका बांधली गेली, पण तिथे ते जे अभ्यास करायला मुलं जात होते ते इकडून तिकडून खुर्च्या मागत होते दान धर्ममध्ये. आम्हाला ते समजलं तर मी नामदार एकनाथजी शिंदे साहेबांकडून त्या काळात जो 1 कोटी रुपये निधी मिळाला होता त्यातून 16 लाख रुपयाचं फर्निचर त्या मुलांना करून दिलं तिथे. यांनी फक्त खंडर उभे केले, त्याच्यामध्ये जीव ओतणारी शिवसेना आहे. त्याचबरोबर तो जो घनकचऱ्याचा प्रकल्प सिद्धेश्वर नगरला उभारला गेला, त्यात ओरडून ओरडून सांगत होते की असं व्यवस्थापन आहे, तसं व्यवस्थापन आहे. त्याला जोडणारा 3 किलोमीटर लांबीचा रस्ता कुठे गायब झाला काय माहिती. आतापर्यंत दगड विटा वाळू खात होते, सिमेंट खात होते, आता डांबर पण खाल्लं, तरी सुद्धा यांचं तोंड काळं झालं नाही, कारण खाण्याची पद्धत वेगळी आहे. गावाचा विकास करणं गरजेचं आहे. ज्या ज्या गोष्टी अगोदर आवश्यक आहे, गटर वॉटर मीटर आमचे गुलाबरावजी पाटील साहेब नेहमी म्हणतात, त्या गोष्टी गरजेच्या आहेत. तर यांनी काय जिथे जास्त मलिदा मिळेल ते कामं करायचे, हाच यांचा सपाटा होता. आणि आजही यांना सत्ता का पाहिजे, का एवढा लोभ आहे, सुटत नाही त्या जीवाचं. ते म्हणताना एखाद्याला तोंडाला रक्त लागलं की तो तेच शोधत असतो आणि कुठे आम्हाला सत्ता पाहिजे. सध्याचे जे आहे ज्यांना अपेक्षित आहे की आम्ही सत्ता मिळवली पाहिजे, यांनी एका रस्त्याचं काम केलं तर पहा, मच्छिंद्रनगर आणि GH Chaudhari sir colony याच्यामध्ये एक रिंग रोड जातो 18 मीटरचा. त्या 18 मीटरच्या रिंग रोडचं काम यांनी करून अजून 3 महिने सुद्धा झाले नाही. आताशीचा रोड रोडमध्ये राहिला नाही. 3-3 महिन्यामध्ये कामं खराब होतील असे कामं करतायत. आणि याच्यात दुसरी बाजू जर पाहिली तर आमच्या शिवसेनेला मिळालेल्या निधीमधून आम्ही जालंधर नगरमध्ये एकच रस्ता केला आहे 250-300 मीटरचा, त्याची क्वालिटी या मायबाप जनतेने पाहावी. 16 लाख रुपयामध्ये आम्ही एक व्यायामशाळा बांधली आणि त्याच्या शेजारी 75 लाख रुपयाचं वाचनालय पहा. फरक आपणच पहा. काय केलं, लुटपाट केली फक्त. पाणी योजना आणली, सब मिल बांट के खाएंगे, मस्त खाएंगे, काही विचार केला नाही. लोकांना वेठीस धरायचं, आणि मलिदा आपण लाटत राहायचा आणि वरतून दाखवायचं की आम्ही याच्यासाठीच करतोय. जी जी कामं आता विकास कामं चालली आहे ती सर्व निकृष्ट दर्जाची चालली आहे. आमच्या माध्यमातून आम्ही जे 6 कोटी रुपये आणलेत तर छोट्या मोठ्या समाजासाठी 20-20 लाख रुपयामध्ये मंगल कार्यालय तयार करण्याचा आमची योजना आहे आणि ते कामं मंजूर पण झाले आहेत. कुठे 20 लाख रुपये आणि कुठे 75 लाख रुपये, विचार करा. 20 लाख रुपयामध्ये एक चांगला डोम तयार होतो मंगल कार्यालयासाठीचा आणि तेच आम्ही केलेलं आहे. 6 कोटी रुपयामध्ये जवळजवळ आता 7 ते 8 डोम सर्व समाजाच्या लोकांसाठी या शहरामध्ये बनतील अशी आमची योजना आहे. त्याचबरोबर स्मशानभूमी असेल, कब्रस्तान असेल, इथे सुद्धा आम्ही पैसे खर्च करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सन्माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून कुठल्याही संविधानिक पदावर आम्ही नव्हतो, कुठे नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, कुठलंच पद नसताना जवळजवळ 6 कोटी रुपयाचा निधी आम्ही गेल्या 2-3 वर्षामध्ये या वरणगाव शहरासाठी आणलेला आहे. आज आपल्या हाती सत्ता आहे. सहकार्य करणारे आमदार चंद्रकांत भाऊ पाटील शेजारच्याच मतदारसंघामध्ये आहेत, नामदार गुलाबरावजी पाटील साहेब पालकमंत्री आहेत आणि आमदार नामदार शिंदे साहेब या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री आहेत. सगळ्या नगरांचा विकास कसा करायचा हे आपल्या हातात आहे, आपल्या ताब्यात आहे आणि ते आपण सहज करू शकतो. काही लोकांजवळ काही नसताना ते भूलथापा देऊन काही करण्याचा प्रयत्न करत आहेत. काहींजवळ सर्व काही असताना ते खोटं बोलून लोकांची कामं टाळतायत. पण आम्ही मात्र हे इलेक्शन लढण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आमच्याविषयी बोलण्यासाठी त्यांच्याकडे काही नाही आहे. आमच्याविषयी जर ते बोलले तर तो आमचा प्रचार ठरेल म्हणून हे लोक बोलत नाही आहेत. हे आपसामध्ये यांनी चालू केलेलं आहे. आपसामध्ये चालू करून एकमेकांच्या विरोधामध्ये बोलायचं आणि बरोबर बाजी मारून न्यायची, हा प्रकार त्यांचा चालू आहे. एखाद्या विशिष्ट पक्षाच्या, म्हणजे एवढ्या मोठ्या पक्षाच्या, शिस्तबद्ध पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात त्यांचाच उमेदवार बंडखोरी करत असेल आणि ते त्याला पक्षातून बडतर्फ करत नसतील तर माझ्या मायबाप जनतेने समजून घ्यावं काय चाललंय. आजची परिस्थिती अशी आहे, तू येऊ दे का मी येऊ दे, आपलेच आहे आपण, पुन्हा हे गाव असंच ओरबाडून खाऊ, असा हा प्रकार आहे. त्याचबरोबर या कॉलनीचा महत्वाचा प्रश्न आहे. ही कॉलनीचा जो पहिला भाग आहे बस स्टँडला लागूनचा, तिथे बऱ्याच 5-6 डॉक्टर लोकांचे दवाखाने आहेत, एक चांगले मॉल आहेत आणि राहणारे लोक सर्व सुशिक्षित आणि चांगले लोक आहेत. तिथे पावसाळ्याच्या पाण्यामध्ये, पावसाळ्यात जे पावसाचं जे पाणी पडलं ते तिथे जवळजवळ 2-2.5 फूट 3 फूट पाणी जमलं होतं. त्याच्यामध्ये सुद्धा यांनी राजकारण केलं. समस्या सोडवायची राहिली आणि राजकारण केलं. ही गटर काढू नका, हे इकडनं काढू नका, हे तिकडनं काढू नका, आणि ती समस्या तशीच ठेवली. वास्तविक पाहता त्या समस्येत आम्ही जो मार्ग काढण्याचा प्रयत्न केला की ही समस्या सुटली पाहिजे म्हणून, त्या मार्गाने हे गेले नाही. उलटा मार्ग. 5 वर्षापासून इथे कुठलीही सत्ता नाही आहे, प्रशासक राजवट आहे, परंतु 5 वर्षात यांना लोकांनी आपण निवडून दिलं होतं, नंतर 5 वर्ष यांनी फुकट सत्ता भोगली आणि पुन्हा दाखवलं की आम्हीच होतो हे करणारा. जनतेने पण पाहिलं, जे चुकीचं झालं तेच त्यांनी केलं आणि त्यात बरीच भर पडली. या शहरामध्ये जे काही चालू आहे हे थांबवायचं असेल, स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार निवडून द्यायचे असतील तर ते शिवसेनेकडे आहेत फक्त. मी तुम्हाला सांगतो, 21चे 21 उमेदवार शिवसेनेचे स्वच्छ प्रतिमेचे आहेत. एकालाही थोडासा डाग नाही आहे. कोणी दारूवाला, सट्ट्यावाला, पत्त्यावाला, पाण्यावाला, पाण्यावाला आहे म्हणजे शुद्ध पाण्यावाला आहे काय, तर असे स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार आम्ही उभे केले आहेत. सर्व जाती धर्माच्या सर्व समाजाच्या लोकांना सामावून शिवसेना चालते. बाळासाहेबांची शिकवण आहे, आम्ही कधी जातीभेद, धर्मभेद, पंथभेद, पक्षभेद पाळला नाही. बाळासाहेबांच्या शिकवणुकीप्रमाणे 80% समाजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि 20% राजकारण करतोय. आम्हाला वाटलं होतं की आम्हाला 20% उमेदवार मिळतील, परंतु चांगले चांगले लोकांनी शिंदे साहेबांचं काम आहे, शिंदे साहेबांच्या कामावर प्रेरित झाले, गुलाबराव पाटील साहेबांच्या कामावर प्रेरित झाले, आमदार चंद्रकांत भाऊ पाटलांच्या कामावर प्रेरित झाले आणि लोक जुडत गेले आणि हा एवढा मोठा कारवा बनलेला आहे. आज अपेक्षेपेक्षा कुठल्याच पक्षाकडे असे उमेदवार नाहीत. आपण जरा त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हे सर्व अवैध धंदे करणारे लोक त्या अवैध धंद्यातून कमवलेला पैसा इथे टाकून आपले लोकप्रतिनिधी बनवू इच्छित आहेत. आमच्या उमेदवारांनी सांगितलं, देशमुख ताईंनी आपल्याला सांगितलं की मी भाड्याचे लोक आणणार नाहीये, लोक कमी असले तर चालतील, पण आम्हाला भाड्याचे लोक आणून गर्दी दाखवायची नाहीये. यातून आपण समजून घ्या, हे लोक गर्दी करताय, बऱ्याचशा गोष्टी करताय, आमिष देत आहे. मी माझ्या आमच्या गुलाबराव पाटील साहेबांच्या शब्दात सांगेल, परमेश्वर समक्ष माफी मागून सांगतो की खा त्यांचं मटण, दाबा आमचं बटन.
तरी असो, या शहराचा खरोखर विकास करायचा आहे तर आपल्याकडे दोन्ही उमेदवार आहेत बघा, 3 उमेदवार बसले तिथे. माझी पत्नी सौभाग्यवती तृप्ता महाजन, आदरणीय निळूदादा सरोदे आणि रेखाताई देशमुख. रेखाताई महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणारा एक समाजसेविका आहे. त्यांचं समाजकार्य त्यांनी त्यांच्या तोंडून सांगितलं, पण त्या पूर्ण सांगू शकल्या नाही. 3000 महिलांना प्रशिक्षित करणं सोपं आहे का? 3000 महिलांसारखं प्रशिक्षित करून रोजगार उपलब्ध करून देणं सोपं नाही आहे. निळूदादांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. रात्री 2 वाजताही मेडिकल उघडून औषधी काढून घरापर्यंत पोहोचवणारं ते व्यक्तिमत्व आहे. एक शांत, संयमी आणि सुस्वभावी माणूस आहे. मग अशा चांगल्या लोकांच्या हातात आपल्याला राजकारण द्यायचं म्हणून आम्ही अशा चांगल्या लोकांना उमेदवारी दिलेली आहे. मी शिक्षक आहे. शिक्षक ऐका ना, पुढे सांगतो ना. मी शिक्षक आहे. शिक्षक म्हणून या गावात आलो. ही माझी कर्मभूमी आहे. काम करता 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 आमचा व्यवसाय लँड डेव्हलपिंगचा आहे, तो मॅडमच्याच नावावर आहे. आमच्या सरळ मार्गाने वर्षाला 5-6 लाख रुपये इन्कम टॅक्स भरून आम्ही सरळ काम करतो. असं कुठलंच किंवा आमच्यासह इतर सर्व उमेदवारांना कुठेतरी एक बोट ठेवून दाखवा आपण. सेवा करणे आमचा स्थायी भाव आहे. शिवसेना 80% समाजकारणच करते. आरोग्य सेवा आम्ही करतोय. कोविडच्या काळात आम्ही भरपूर सेवा केलेली आहे. तिच्या माध्यमातून महिलांसाठी योगा क्लास झालेला आहे, मुलींसाठी कराटे स्पर्धा, कराटेचा क्लास झालेला आहे. आम्ही 6 महिने 300 मुलींसाठी मोफत कराटे क्लास घेतले. त्यानंतर महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सरच्या संदर्भामध्ये दोनदा मार्गदर्शन वर्ग आयोजित केलेला आहे. 2 ते 3दा आम्ही आरोग्य शिबिरं घेतलेले आहेत. अनेक अशा अशा लोकांची कामं केली ज्यांना कधी पाहिलं नाही आणि जे कधी आयुष्यामध्ये भेटणार नाहीत अशा लोकांचे कामं आम्ही केलेले आहेत. रोजगाराचा प्रश्न असू द्या, त्यामध्ये कुठलाही भेदभाव न करता गोरगरिबांच्या मुलांना रोजगार मिळावा यासाठी आम्ही नेहमी भांडणं केलेले आहे, आंदोलनं केलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी आंदोलनं केले, कष्टकऱ्यांसाठी आंदोलनं केलेले आहेत. आंदोलन करणे हा शिवसेनेचा स्थायी भाव आहे आणि त्यातूनच हे चांगले लोक जुळल्यामुळे हा कारवा खूप मोठा होणार आहे. मला आशा आहे की नगराध्यक्षांसह आपण दोन्ही उमेदवारांना, निळूदादा असतील, रेखाताई असेल आणि सौ तृप्ता महाजन असतील, यांना आपण भरघोस मताने निवडून देऊन एक शेवटची संधी द्या. एकच संधी मागतोय, 5 वर्षात या गावाचा कायापालट करून दाखवू. साथ आपली साथ संगत सोबत गरजेची आहे. चांगल्या लोकांना घेऊन लढतोय आम्ही.
आपण पूर्णच्या पूर्ण 20 उमेदवारांचा अभ्यास करावा आणि एकही उमेदवार आपल्याला वाटलं की नाही सर, हा प्रॉब्लेमॅटिक विषय आहे, तर आम्ही पूर्णच्या पूर्ण उमेदवार घरी बसू, प्रचार करणं बंद करू. प्रत्येकाचा आम्ही पाहून सुलाखून लोकांची निवड केलेली आहे. मागणारे अनेक होते, परंतु कुठेतरी प्रामाणिकपणा पाहिजे. त्यातून हे प्रामाणिकपणातून इलेक्शन लढण्याचा आमचा प्रयत्न आहे. तुम्ही म्हणाल आता हे तसा जमाना राहिला नाही, पण तसा जमाना आल्याशिवाय राहणार नाही. कारण आता प्रत्येक वेळेला 10 वर्षांनी पिढी बदलते, विचार बदलतात आणि आता डिजिटल जमाना आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे, ज्यातून ह्या गोष्टी जनतेसमोर जातील. मी माझ्या मायबाप जनतेला, वरणगावकर जनतेला विनंती करेल की खरी सेवा आणि सेवाभाव हा शिवसेनेमध्ये आहे. तो 20% राजकारणाच्या माध्यमातून आपण आम्हाला भरभरून आशीर्वाद द्याल आणि आमच्या सर्व उमेदवारांना निवडून द्याल. आपल्या आप्तसखियांना, मित्रमंडळीला सांगाल की आता अबकी बार शिवसेना सरकार, याची आपल्याला पुनश्च एकदा नम्र विनंती करतो आणि आपल्या ऋणात राहून पुनश्च उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.